नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि बेल आयकॉन दाबून घ्या, जेणेकरून आपले रोज रोजचे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लवकर पोहोचेल. बघू शकता मित्रांनो, एकदम सहा गाय एकदम टॉप क्वालिटी ब्रीडच्या गाय आहे मित्रांनो. बघू शकता, सहा गायांचं 70 लिटर दूध चालू आहे मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीची मित्र गाय आहे मित्रांनो. बघू शकता, याची किंमत बी तुम्ही फोन करू शकता मित्रांनो. खरेदीसाठी या नंबरवर कॉल करा. पाहिजे असेल तरच कॉल करा, विनाकारण कॉल करू नका. एकदम टॉप क्वालिटीची गाय आहे मित्रांनो. बघू शकता, सहा गाय आहे मित्रांनो. आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन दाबा. बघू शकता, आणि लाईक बी करा व्हिडिओ आणि इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. बघू शकता मित्रांनो, एकदम मोठं गोठ्यावरच्या गाय आहे मित्रांनो, सहा गाई. आणि या नंबरवर तुम्ही सकाळी 10 वाजेपर्यंत, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत कॉल करू शकता आणि 2 ते 3 दिवस कॉल करू शकता व्हिडिओ पडल्यानंतर मित्रांनो, कारण की त्यानंतर त्या गाया विकल्या जात्या. ज्याला पाहिजे असेल त्याने लवकर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.